नमस्कार प्रिय मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर आयुष्यात कितीही संकटे आली तरीही स्वामींचे नामस्मरण केल्यानंतर आणि स्वामींनी सांगितलेले जीवनाचे सार व मूल्ये लक्षात घेऊन त्यानुसार वागल्याने नक्कीच जीवनाचे सार्थक होते असे मानण्यात येते स्वामी समर्थांची अघात महिमा त्याचप्रमाणे त्यांच्या अवतारामध्ये त्यांनी केलेले कार्य हे अफाट आहे जीवनाचे नियम व महत्व समजून देणारे श्री स्वामी समर्थांचे संदेश आपल्या चॅनलवर तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत हे संदेश तुम्हाला नक्कीच आवडते तसेच तुम्हाला हे वाचून जीवनात संकटांशी लढायला स्वामींचे ऊर्जादायी विचार भक्तांच्या सामस्यांचे नेहमी निवारण करतात असेच आयुष्यात सदैव आपल्या पाठीशी ठामपणे उभे असणाऱ्या स्वामींचे आपल्या जीवनासाठी प्रेरणादायी ठरणारे चांगले विचार आज आपण या लेखात पाहणार आहोत देव आज तुम्हाला म्हणत आहे तयार व्हा तुम्ही जेथे आता आहात तेथे तुम्ही कायमच असणार नाही आहात माझ्याकडे तुमच्यासाठी सर्वोत्तम योजना आहे हा संदेश आज तुमच्यासमोर येणे हा निव्वळ योगायोग नाही तर तो ब्रह्मांड शक्तीने तुमच्या समोर पाठविला आहे कारण देव तुमचे चांगले करू इच्छितो देव पाहतो आहे तुम्ही आजपर्यंत किती कष्ट काढले आहेत यश मिळवण्यासाठी किती प्रयत्न केले आहेत किती प्रार्थना केली आहे मी तुमच्या वाटेवर आता आशीर्वाद घेऊन येत आहे माझा हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका भाग्यवंत ठरा मी तुम्हाला तुमच्या पगारापेक्षा जास्त वाढ होईल मी तुम्हाला तुमच्या सामान्य उत्पन्नापेक्षा पलीकडे आशीर्वाद दे मी तुमच्या आयुष्यात अचानक गोष्टी बदलेल ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल आठवड्यासाठी तुमचे ध्येय काहीही असले तरी मी जाहीर करतो की यश तुमचेच आहे तुम्ही कोणतीही लढाई लढत असला तरी मी घोषित करतो विजय तुमचाच आहे हा आठवडा तुमच्यासाठी सकारात्मक विचार आणि नवीन ऊर्जेने भरलेला असेल हार मानू नका सर्व गोष्टींची वेळ ही निश्चित असते तुमची ही वेळ लवकरच येत आहे माझी योग्य वेळ असेल तेव्हा तुम्हाला माझा प्रकाश दिसेल तुम्हाला खूप आनंदी वाटू लागेल तुम्ही सगळ्या गोष्टींकडे खूप सकारात्मकतेने पाहाल तुमचे मन आनंदी होईल आणि तुम्हाला वाटू लागेल की चांगले काहीतरी घडणार आहे आणि हो आनंदी व्हा कारण खरंच आता तुमचे चांगले दिवस चालू होणार आहेत जे तुमच्या मनात आहे ते नक्कीच पूर्णत्वास येणार आहे जीवन खूप सुंदर आहे त्याच्यावर प्रेम करा उगाच रुसत राहू नका दुःखी होऊ नका तो क्षण सुद्धा जीवनात नक्कीच येईल ज्याची तुम्ही वाट पाहत आहात व्यर्थ घालवू नका कारण हे जे दिवस तुम्ही व्यर्थ घालवत आहात ते पुन्हा येणार नाहीत ज्या क्षणाची आनंदाची तू वाट पाहत आहेस ज्याच्यासाठी तू तु तुझे आत्ताचे दिवस खराब करून घेत आहेस ते पूर्ण होणार आहे आणि ते पूर्ण झाल्यावर तुला समजेल की ते क्षण तुझ्यासाठी एवढेही आनंद देणारे नव्हते त्याच्यासाठी आनंद देणारे नव्हते ज्याच्यासाठी तू एवढे दिवस दुःखात घालवलेस म्हणून माझ्या बाळा मी जे तुला दिले आहे ते तुझ्या चांगल्यासाठीच आहे सा त्यामुळे सोन्यासारखे दिवस घालवू नकोस कारण हे दिवस तुझ्या आयुष्यात परत येणे नाही ज्या सुखाची तू वाट पाहत आहेस ते मिळाल्यावर सुखासाठी तू स्वतःचे आत्ताचे आयुष्य उद्ध्वस्त करत आहेस आणि तुझ्यासोबत तू तु इतर लोकांनाही त्रास देत आहेस हे लक्षात घ्या कारण तुझा दुःखी होण्याने इतर लोकही दुःखी होतात तू आनंदी राहून बघ मग तुला स्वतःचे आयुष्य सुंदर वाटू लागेल आणि तुझ्यासोबत तुझा, तुझा परिवारही आनंदी राहील आणि तुझी स्वप्नही नक्कीच पूर्ण होतील हा तुला माझा आशीर्वाद आहे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी स्वामी शक्तींवर विश्वास आहे आणि हो तुम्हा भक्तांचे हे कर्तव्य आहे दुसऱ्यांना फक्त चांगला मार्ग दाखवणे म्हणूनच हे नक्की शेअर करा श्रीकृष्णाने गीतेत म्हटले आहे की जो जन्म घेतो त्याचा मृत्यू हा निश्चित असतो मेलेला पुन्हा जन्माला येतो फक्त शरीर मरण पावत असते महान दैवी आत्मा आहे माझ्या प्रिय मुला कधीही घाबरू नकोस कारण माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत कारण मला तुम्हाला हे लक्षात आणून द्यायचं आहे की तुम्हाला तुमच्या भविष्याबद्दल काळजी करण्याची गरज नाही कारण तुम्ही माझे आहात आणि मी तुमचा आहे मी तुम्हाला विसरलेलो नाही माझी वेळ ही, ही तुमच्या वेळेपेक्षा वेगळी आहे आणि परफेक्ट आहे सकारात्मक राहा आणि विश्वास ठेवा सर्व काही तुमच्या भल्यासाठीच काम करत आहे अविश्वासाने स्वतःला मर्यादित न ठेवता जेव्हा तुम्हाला खरोखर काहीतरी करायचं असेल तेव्हा मी ते घडवून आणेन तुम्ही फक्त प्रयत्न करा तुमच्या प्रयत्नांना मी साथ तेव्हाच देतो जेव्हा तुम्ही खूप मेहनत घेता आणि प्रयत्न करता त्यामुळे प्रयत्न करणे सोडू नका उभे राहा तुम्ही योद्धा आहात तुमच्या शक्तीचा मी आत्मा आहे तुम्ही तुमच्या मुक्त व्हाल तू एकटा नाहीस तुझ्या पाठीशी मी आहे लढाईत राहा प्रयत्न करा कारण तुम्ही माझे अर्जुन आहात आणि मी तुमचा कृष्ण आहे मी तुमच्यावर प्रेम करतो तुम्ही माझे अनुसरण केल्यास जीवन सोपे होईल असे मी कधीच म्हटले नाही परंतु मी वचन देतो की मी नेहमीच तुमच्या पाठीशी असेल संदेश आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आपण नक्कीच हा विजयी संदेश पाहिल्याबद्दल विजयी व्हा धन्यवाद